नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी मूगडाळीची खिचडी. ही खिचडी पचायला खूपच हलकी असते आणि चवीला अप्रतिम लागते. तर या खिचडीची रेसिपी पूर्ण पहा आणि एकदा नक्की करून बघा. तर त्यासाठी साहित्य लागणार आहे.
अर्धी वाटी मुगाची डाळ, 1 वाटी तांदूळ, 10-12 पाकळ्या लसूण, 2 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, तेल, पाणी, हिंग.
खिचडी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण लसूण आणि जिरे ठेचून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ओबडधोबडच आपल्याला लसूण आणि जिरे ठेचून घ्यायचे आहे. आता एका भांड्यामध्ये मी खिचडीसाठी लागणारे पाणी तापायला ठेवलं आहे आणि एका दुसऱ्या गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेलाऐवजी इथे तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, हिरवी मिरची आणि हिंग टाकलेला आहे आणि आता त्यावर ठेचलेला लसूण आणि जिरे टाकूया. आता लसूण छान असा भाजून घ्यायचा आहे आणि लसूण भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. थोडंसं परतून घेऊ आणि त्यानंतर इथे मुगडाळ टाकायची आहे. इथे तुम्ही तांदूळ आणि मुगडाळ एकत्र धुवून सुद्धा टाकू शकता. आता आपल्याला ही मुगडाळ आणि तांदूळ छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी मुगडाळ आणि 1 वाटी तांदूळ वापरला आहे. तर त्यासाठी आपल्याला 4 वाटी गरम पाणी लागणार आहे. जर तुम्हाला ही खिचडी अगदी मऊसर आणि थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे मी 4 वाटी गरम पाणी टाकलेलं आहे आणि आता थोडं हलवून ही खिचडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ही खिचडी तुम्हाला अगदी झटपट बनवायची असेल तर कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. हीच प्रोसेस कुकरमध्ये करा आणि कुकरला 1 ते 2 शिट्ट्या काढून घ्या. आता इथे आपण ही मुगडाळीची खिचडी कढईवर झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत.
नेहमीपेक्षा थोडी वेगळ्या पद्धतीने अशी ही खिचडी मी बनवून दाखवली आहे. तर ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर इथे खिचडीमध्ये थोडं पाणी राहिलेलं आहे, तर अजून थोडा वेळ झाकण ठेवून आपल्याला ही खिचडी शिजवून घ्यायची आहे. आणि आता इथे ही खिचडी तयार झालेली आहे.
तर ही गरमागरम खिचडी तुम्ही तुपासोबत सर्व करू शकता. सोबत लोणचं आणि पापड असेल तर खूपच मस्त लागते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.
आणि हो, अशाच नवनवीन रेसिपीजसाठी सम ऑफ ऑल फ्लेवर्सला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत keep cooking, keep smiling. Thank you.